गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आज बनवूया आपण तुरीच्या दाण्याची उसळ. हे बघा, तुरीचे दाणे रात्री मी कोमट पाण्यात भिजत ठेवले होते, छानपैकी फुगले आहेत. कोमट पाण्याचा एकच फायदा असतो की सर्व दाणे चांगल्या प्रकारे फुगले जातात. चला तर मग आपण याची भाजीची तयारी करूया. भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक मोठा कांदा कट करून घेतला आहे बारीक, एक टमाटर मोठ्या साईजचा, एक हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक कुटून घेतला आहे जाडसर, दालचिनीचा तुकडा, एक भेंडी इलायची आणि तेजपत्ता, कोथिंबीर. इकडे तुरीचे दाणे छान स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. थोडी कसुरी मेथी, गरम मसाला, थोडा कांदा मसाला, एक चम्मच मोठा एक चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ. चला तर आता भाजीला आपण फोडणी देऊया. चला भाजीला देऊया आपण फोडणी. नंतर टाकूया मोहरी, अर्धा चम्मच जिरे, नंतर टाकूया कांदा, हिरवी मिरची, नंतर आलं लसूण पेस्ट, नंतर यात टाकूया मिरची पावडर आणि हळद. कांदा मसाला आणि गरम मसाला आणि कसुरी मेथी. नंतर टाकूया टमाटर. टमाटर जरा 5 मिनटं शिजू देऊया छान. यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. टमाटर आपले छानपैकी शिजले आहेत. आता यात टाकूया आपले तुरीचे दाणे.
नंतर यात टाकूया पाणी. तर झाकण ठेवून छानपैकी शिजू देऊया. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. आता छान शिजू देऊया. बघा, भाजी आपली छानपैकी उकळली आहे. तुम्ही रस्सा पण ठेवू शकता, सुकी पण करू शकता. आपण तुरीचा दाणा छानपैकी शिजला की नाही चेक करूया. हे बघा, छानपैकी शिजला आहे, म्हणजे आपली भाजी तयार झाली आहे. आता यात टाकूया वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. बघा, भाजी झाली आपली तयार, तुरीच्या दाण्याची उसळ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.